नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील साते ग्रामपंचायत हद्दीतील ब्राह्मणवाडी येथील वाघू नाना सोनू नवघणे म्हणजे मावळ तालुक्यात ज्या ठिकाणी दहावा आहे, मयत आहे, सुख आहे, दुःख आहे, अशा ठिकाणी सतत चमकणारा चेहरा. त्यांचे जे सवंगडी आहेत या ठिकाणी वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा साईनाथ मित्रमंडळाचा हा जो मंडप आहे, या मंडपामध्ये गप्पा गोष्टी करतात, जुन्या आठवणीमध्ये रमतात. तर या ठिकाणी वाघू नाना नवघणे उपस्थित झालेले आहेत. तर आम्ही प्रत्यक्षात वाघू नाना नवघणे म्हणलं की दवाखाना, वाघू नाना नवघणे म्हणलं की मयत, वाघू नाना नवघणे म्हणलं की दहावा, वाघू नाना नवघणे म्हणलं की कुठं लग्न आसन, वे अशा विविध ठिकाणी हे वाघू नाना आपल्याला दिसत असतात. आणि मावळ तालुक्याचे ते एक साक्षीदार आहेत की मागील पंचवीस वर्षापासून सलग त्यांचं हे कार्य चालू आहे. तर वाघू नाना, मला सांगा की तुमचा पहिला परिचय सांगा.
माझं नाव वाघू सोनू नवघणे, साते ग्रामपंचायतीचा मी एक शेतकरी माणूस आहे. तालुक्यामध्ये आणि साते ग्रामपंचायत तंटामुक्ती अध्यक्ष आणि तालुक्यामध्ये कुठेही कार्यक्रम असो सुखदुःखामध्ये मावळ तालुक्यामध्ये एकशे ब्याण्णव गावं आहे. प्रत्येक गावाला मी कार्यक्रमाला गेलेलो आहे. पूर्वी रस्ता नसायचा, पाऊस असायचा, अडचणीचे दिवस होते, स्मशानभूमी नव्हत्या, खडकावरती प्रत्येक माणसांची अंत्यविधी केलेली आहे. पाऊस भरपूर असायचा, वारा असायचा आणि काही काही रात्रीसुद्धा मैती केलेली आहेत. आणि पावसामुळं त्या विजायच्या, पण त्याला पत्रे लावायचे, लाकडं लावायचं, कागद आडवा लावायचा आणि त्या अंत्यविधीचा कार्यक्रम पूर्णपणे केल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशीसुद्धा सावडायला त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहायचं. मधीसुद्धा त्या परिवाराला सुखदुःखामध्ये भेटायला जायचं आणि गेल्यानंतर दहाव्याच्या कार्यक्रमाला सुद्धा जायचं.
बरं वाघू नाना, हे जे तुम्ही सुखदुःखामध्ये जे सहभागी होतात ते वयाच्या कितव्या वर्षापासून आणि तुम्ही सलग किती वर्ष झाले हे करता?
गेले बावीस वर्षापासून, आता माझं सत्तर वय आहे, बावीस वर्षापासून मी हा कार्यक्रम करीत आहे आणि तालुक्यामध्ये सर्व लोकांचा सुद्धा मला चांगला प्रतिसाद आहे, लोकंसुद्धा मानतात. आणि काही काळानंतर कार्यक्रम केल्यानंतर वार्ताहर सुभाष भांडे यांनी माझी पेपरला बातमी दिली आणि त्यांनीसुद्धा तालुक्यामध्ये चौकशी केली की बाबा वाघू सोनू नवघणे हा माणूस या तालुक्यामध्ये कसा आहे. त्या सुभाष भांडे यांनी सर्व माहिती घेतल्यानंतर माझी पेपरला बातमी दिली आणि पेपरला बातमी दिल्यानंतर दहा हजार माहिती आणि सात हजार दहावे केलेला माणूस मी आहे.
बरं, अ, तुम्ही मढीच्या कुठल्या ट्रस्टवर काम करताय?
मढी म्हणजे मावळ, पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा आणि तालुका पाथर्डी या ठिकाणी आम्ही मावळ तालुक्या मिळून त्या ठिकाणी धर्मशाळा बांधलेली आहे. दहा रुपयापासून आम्ही वर्गणी काढलेली आहे. आज तालुक्याचे ओम चैतन्य कानिफनाथ सेवा मंडळ मावळ तालुका असं नाव आहे. त्या बांधकामावरती बांधकाम समिती म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आजही आहे.
बरं. अ, एकंदरीत म्हणजे तुम्ही अ, पूर्वीपासनं मावळ तालुक्याच्या दऱ्याखोऱ्यामध्ये मैतीला, दहाव्याला, सुखदुःखाला गेलेले आहात. अ, पूर्वीचा मावळ आणि आत्ता काही बदललेला मावळ यामध्ये काय सांगाल?
पूर्वीपासून आता बराचसाच बदल झालेला आहे. म्हणजे बहुतेक मला वाटतं दहा ते बारा तालुक्यामध्ये मशानभूमी नसतील, नंतर प्रत्येक गावाला मशानभूमी झालेली आहे. आणि मशानभूमीला ज्या वेळेला जागा ग्रामपंचायत किंवा जो शेतकरी देतो त्याचं बक्षीसपत्र म्हणून ग्रामपंचायतीला दिलं जातं आणि मग मशानभूमी त्या ठिकाणी उभी राहते. मी मुळशी तालुक्यामध्ये चाल ह्या गावाला एका मैतीला गेलो एका मित्राच्या, आणि त्या गावकऱ्यांनी काही गावगुंडांनी ती मशानभूमीची जागा विकली गेली आणि त्यांनी ती कंपाऊंड केलं. कंपाऊंड केल्यानंतर त्या मी अंत्यविधीला गेल्यानंतर ज्या घेणाऱ्या पार्टीनी तो दरवाजा अडवला आणि आतमध्ये जाऊन देईना. मग त्या ठिकाणी ती मयत खाली ठेवली आणि मी जे वयस्कर मंडळी होती त्या मंडळीला विचारलं, बा ही मशानभूमी पहिली होती का आता होती? त्या लोकांनी सांगितलं की पूर्वीपासून मशानभूमी आहे, पण गाव गुंडांनी ती ज मशानभूमी सुकट ती जागा विकली. आणि ज्या वेळेला अंत्यविधीला आम्ही त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी त्या पार्टीनी आतमध्ये ते जे मयत होतं त्याला जाऊ नाही दिलं. मग त्या लोकांना मी विचारल्यानंतर तुम्ही एक काम करा म्हटलं, तुम्ही हा दरवाजा त्यांनी बंद केला, ही मयत उचला. आणि मी स्वतः त्यांना मदत केली, चार पाच जणांना तो दरवाजा लोटून आतमध्ये मयत केलं.
म्हणजे वाघुनाना नवघणे की सुखदुःखामध्ये ज्या ठिकाणी दुःखद आहे की मैतीच्या ठिकाणी, बरं तुम्ही मैतीच्या ठिकाणी अ, जी तिरडी बांधणं असन, शिकाळा असन, या संदर्भात काय सांगाल की येणाऱ्या भावी पिढीला कळलं पाहिजे की तिरडी कशी बांधली जाते, शिकाळं कसं असतं आणि मैत कशी असते, या संदर्भात सांगा.
तिरडी अशी बांधली गेली की दोन लाकडं मोठाली असतात बांबू, आणि ती मधली लाकडं असतात ती सात असतात, त्याला सुतळीने बांधले जातं.
बांबूची.
नंतर त्याच्यावर तुम्हाला सांगतो पावली ठेवली जाते आणि कडबा ठेवला जातो. आणि कडबा ठेवल्यानंतर त्याच्या उशाला दोरीने बांधून असं उसं केलं जातं आणि केल्यानंतर त्याच्यावरती सर्व कार्यक्रम उरकल्यानंतर आहे ना तो शाल टाकली जाते त्या माणसावरती आणि चौघंजणं खांदेकरी आणि एक शिकाळीचा असतो त्याचा मुलगा.
तर आता या ठिकाणी वाघू नाना नवघणेचे दोस्त आहेत. तुम्ही हे ज्येष्ठ नागरिक एकत्रित इथं येऊन बसतायत, तुम्ही एकमेकांना गप्पा मारत असल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसतोय, यावर काय सांगाल?
आम्ही बसतो म्हणजे या ठिकाणी साईनाथ मित्र मंडळ, या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी, याच्यामध्ये कुणी वाकडा तिकडा नाही, सर्व माणसं सामान्य माणसं आणि वारकरी माणसं, इथं कुठला वाकडा तिकडा विषय नसतो. प्रेमाने यायचं, प्रेमाने बोलायचं, प्रेमाने एका एका मिरीचा चहा प्यायचा, एका मिरीला तक्रार करीत नाही, बोलत नाही. आणि तरुण बांधवसुद्धा आमच्यात येऊन बसतात, म्हणजे आमचं मार्गदर्शन ते घेतात. का घेतात की आम्ही सर्व मंडळी जी वयस्कर मंडळी आहेत, आमच्याकडे सर्व सर्व गोष्टी चांगल्या आहेत म्हणून लोक आमच्याकडे येतात.
तर आता मी काय सांगाल, वाघू नाना तुम्हाला कुठं भेटत असतात, काय नाव तुमचं?
माझं नाव सीताराम शिवराम ढोरे, राहणार वडगाव मावळ. वाघुनाना हे आम्हाला प्रत्येक ठिकाणी मैतीवरती, दाव्यावरती, पूजेवरती, घरभरणीवरती, लग्नावरती दिसतात.
बर, काय सांगाल वाघू नाना नेमकं तुम्हाला कुठं दिसतात?
वाघुनाना आम्हाला प्रत्येक ठिकाणी जिथं आम्ही जाईल त्या ठिकाणी वाघुनाना असतो आणि त्या भाषणाच्या ह्याच्यामध्ये त्या माणसाचा उल्लेख करून ते सांगतात.
बर, काय सांगाल वाघू नानाविषयी?
वाघू नानासारखा एकच राजकीय असा मनुष्य आहे मावळ तालुक्यामध्ये. गोरगरिबांच्या दुःखामध्ये त्यांचं दुःख हरण बाजूला करण्याकरता वाघू नाना पाच मिनटं बोलतात आणि लोकांना भाषण करून सांगतात. आणि असंच वाघुनानाला मा सरकारतर्फे काहीतरी असं मिळावं ज्या गावात कुणी जात नाही, आणि असं आमची इच्छा आहे वाघुनानाला स्वतःच्या गाडीने तिथं जाणार आणि कानाकोपऱ्यातल्या माहिती करणार, एवढंच आमचं.
तर वाघुनानाचा हा वाघुनानाचे हे मित्रमंडळ आहेत, काय सांगाल वाघुनाना?
वाघुनानाच्या कार्याची दखल मला वाटतं दहा पंधरा वर्षापूर्वी त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या सरकारने घेतली ती आणि पत्र ती पेपरला पण त्याची बातमी आली ती कोणती पत्रकार ते त्या त्यांच्यामध्ये.
चला तर आता याच्यामध्ये वाघुनानाचा हा मित्र परिवार आहे, ज्येष्ठ नागरिक आहेत. ज्येष्ठ नागरिकांची एकच इच्छा असते की वाद किती होऊ द्या, संवाद तोडू नका. एकमेकांशी चर्चा केल्यानंतर आणि एखादा यांच्यामधनं हरवला जातो त्यावेळेस हेच मित्रमंडळ एकमेकांसाठी धावून जातात.
मी मी ईश्वर शंकर काकरे.
काय सांगाल वाघुनानाविषयी?
वाघूविषयी सांगायचं म्हटलं, वाघू नाही आम्हाला प्रत्येक गावात सांगतं की कोणी मेच झालं, कोणी दावा झालं तर मला कल्पना देत चला. आणि आम्ही जे इथे सार्वजनिक बसतो ती मेडिकलच्या गोळ्या गेल्यापेक्षा मित्राच्या गोळ्याने गप्पांनी आमचं सगळं दुःख हरण होतं, तेवढ्यासाठी आम्ही आज इथे एकत्र येतो.
की मेडिकलच्या गोळ्यापेक्षा मित्रांशी बोलणं आणि मित्रांच्या गोळ्यांनी ह्यांना हे उत्साह येत असतो की वाघू सोनू नवघणे हे एक समाजामध्ये काम करतात आणि समाजातल्या सुखदुःखामध्ये एकरूप झालेलं व्यक्तिमत्व आहे. काय नाव तुमचं, काय सांगा?
शंकर पंडित निमन, राहणार मोहितेवाडी. वाघुनानाच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलंच तर जो गोरगरिबाचा जो वाली कोण असेल किंवा मोठ्याला लाखोनी मंडळी तयार, हजारांनी मंडळी तयार होतात, पण गरिबाच्या कार्यकासाठी जर नाव घ्यायचं असेल तर वाघुनानाला फक्त फोन सांगायचा आहे किंवा आपल्या चुलतीचं, मावशीचं, काकीचं, आजोबांचं कुणाचं असं असं झालेलं आहे. वाघुनाना पूर्ण मशालभूमीवर जाणार, चौकशी करणार, गावात येणार, गावातील जी काही स्थिती आहे ती पाहणार आणि त्याच्यात पूर्ण सहभागी होणार. कुणाच्या अडचणी असेल तर पदर खर्चानी पाहिजे त्या गोष्टी त्यांच्याशी पोचू शकतात ते.
तर वाघुनाना हे समाजामध्ये वावरत असताना गरीब गरजू जी लो लोक आहेत यांच्या मैतीला आवर्जून ते उपस्थित राहतात आणि त्यांचा मित्रपरिवार आहे त्यांनी सांगितलेलं आहे. तर वाघुनानाच्या या कार्याला मावळ चोवीस तासच्या शुभेच्छा. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.